श्री ज्ञानेश्वरी अध्याय दुसरा सांख्ययोग ओव्या एकावन्न ते पंचाहत्तर. हे जाणोनी पार्थु भ्याला मग पुनरपि बोलू लागला म्हणे देऊ का चित्त या बोला देतीची ना. जेव्हा ही गोष्ट अर्जुनाच्या लक्षात आली त्यावेळी तो थोडेसे सार्जव करीत म्हणाला, हे माधवा, तुला माझ्या बोलण्याकडे काहीच लक्ष द्यायचे नाही का? एरवी माझ्या चित्ती जे होते ते मी विवरुनी बोलिलो येथे, परी निके काय या परवते ते तुम्ही जाणा. कृष्णा, हे बघ, माझ्या मनात जे काही होते ते कोणताच आडपडदा न राखता मी तुला सर्व काही सविस्तरपणे सांगितले आहे. आता यापेक्षा खरे काय ते तू जाणतोस. पै विरू जयांसी ऐकिजे आणि या बोलींची प्राणु सांडिजे ते येथ संग्राम व्याजे उभे आहाती. हे बघ, ज्यांच्याशी आमचे वैर आहे असे ऐकताच खरं तर आम्ही प्राण सोडावेत, तेच आज इथे या रणभूमीत आमच्यासमोर उभे आहेत. आता ऐसे यांते वधावे की अव्हेरुणिया निघावे या दोहों माझी बरवे ते नेणो आम्ही. असे असताना त्यांना मारावे का त्यांना सोडून द्यावे का आम्हीच हे युद्ध सोडून जावे, यातले चांगले काय, वाईट काय, योग्य अयोग्य काय तेच आता कळेनासे झाले आहे. आम्हा काय उचित ते पाहता न स्फुरे येत जे मोहे येणे चित्त व्याकुळ माझे. माधवा, आता या क्षणी माझे चित्त हे मोहाने इतके ग्रासून गेले आहे की आम्हास या क्षणी काय करायला हवे अन काय नको हेच नीट कळेनासे झाले आहे. हेच खरे. तिमिरावरुद्ध जैसे दृष्टीचे तेज भ्रंशे मग पासींच असताण दिसे वस्तु जात. डोळ्यावर पडदा आला की मग जवळ असलेली गोष्टही दिसेनाशी होते, तसे झाले आहे. दैवा मज तैसे जाहले जे मन हे भ्रांती ग्रासिले आता काय हित आपुले तेही नेणे. देवा, आता मी भ्रमलो आहे. माझे मन भ्रांतीने ग्रासले आहे. माझे हित काय अन अनहित काय ते कशात आहे ते मला कळेनासे झाले आहे. तरी श्रीकृष्णा तुवा जाणावे निके ते आम्हा सांगावे जे सखा सर्वस्व आघवे आम्हासी तू. तेव्हा हे कृष्णा, तूच आमचा खरा पाठीराखा आहेस, रक्षण करणारा आहेस, हितकर्ता आहेस. तेव्हा आता तूच मला योग्य ते मार्गदर्शन कर.
तू गुरु बंधु पिता, तू आमुची इष्टदेवता, तूचि सदा रक्षिता आपदी आमुते. देवा, आमचा गुरु, बंधू, रक्षक अन संकटकाळी रक्षणकर्तासुद्धा तूच आहेस. जैसा शिष्यांते गुरु सर्वथा नेणे अव्हेरू, की सरितांते सागरू त्यजी केवी. ज्याप्रमाणे सागर नद्यांना अव्हेर करत नाही, गुरु कुपात्र शिष्यास किंवा शरणागतास दूर लोटत नाहीत. नातरी अपत्यांते माये सांडोनी जरी जाये, तरी ते कैसेनि जिये ऐके कृष्णा. जर मायच पुत्रास सोडून गेली तर त्याचा सांभाळ कोण करणार, त्याला कोण वाचवणार? तैसा सर्वांपरी आम्हासी, देवा तूचि एक आहासी, आणि बोलिले जरी न मानिसी मागील माझे. त्याप्रमाणे हे मधुसूदना, तू हा एकच आमचा आधार आहे, तूच आमचा रक्षणकर्ता आहे. प्रभू, मी तुला आतापर्यंत जे काही स्पष्टपणे सांगितले ते जर तुला पटले नसेल तर. तरी उचित काय आम्हा, जे व्यभिचरेणा धर्मा, ते झडकरी पुरुषोत्तमा सांगे आता. हे दयाघना, जे धर्मास धरून अन ज्यात आमचे सर्वार्थाने हित असेल, कल्याण असेल, असे हितकारक मार्गदर्शन तू आम्हाला कर. हे सकळ कुळ देखोनी, जो शोक उपजलासे मनी, तो तुझिया वाक्यांवाचुनी न जाय आणिके. प्रभू, मी हे जाणतो, नव्हे माझ्या मनाची खात्री झाली आहे की तुझ्या उपदेशांशिवाय माझ्या मनातील ही मोहाची भ्रांती दूर होणार नाही. येथ पृथ्वीतळ आपु होईल, हे महेंद्रपदही पाविजेल, परी मोह हा न फिटेल मानसींचा. या ठिकाणी पृथ्वीचे राज्य किंवा प्रत्यक्ष इंद्रपद मिळाले तरी माझ्या अंतःकरणात उत्पन्न झालेला हा मोह दूर होणार नाही. जैसी बीजे सर्वथा आहाळली, ती सुक्षेत्रे जरी पेरिली, तरी न विरुढती सिंचिली आवडे तैसी. ज्याप्रमाणे एकदा भाजलेले बी जमिनीत पेरले, त्याला कितीही खतपाणी घातले तरी ते उगवत नाही. ना तरी आयुष्य पुरले आहे, तरी औषधे काही नोहे, येथ एकचि उपेगा जाये परमामृत.
सरणाऱ्या आयुष्याला एका अमृताशिवाय अन्य कोणतेही औषध वाचवू शकत नाही. तैसे राज्य भोग समृद्धी उज्जीवन नोहे इये बुद्धी येत जिव्हाळा कृपानिधी कारुण्य तुझे. त्याप्रमाणे मिळणारे राज्यभोग किंवा संपत्ती ही मला या मोहपाशातून बाहेर काढायला कदापि उपयोगी पडणार नाही. त्यासाठी हे ईश्वरा, केवळ तुझी कृपाच व्हायला हवी. ऐसे अर्जुन तेथ बोलिला तव क्षण एक भ्रांती सांडिला मग पुनरपि व्यापिला ऊर्मी तेणे. याप्रमाणे क्षणभर भ्रम दूर झालेला अर्जुन कृष्णाशी थोडा बोलला, पण परत त्याला त्या स्वजनांच्या मोहाने झपाटलेच. की मज पाहता ऊर्मी नोहे हे अनारिसे गमत आहे तो ग्रासिला महामोहे काळसर्पे. अर्जुनाची ही स्थिती ज्ञानेश्वर महाराजांनी मोहरूपी काळसर्पाने ग्रासलेला अर्जुन अशा यथार्थ शब्दात केली आहे. सर्वम हृदय कल्हारी तेथ कारुण्य वेळेच्या भरी लागला म्हणोनी लहरी भांजेचीना. ते असे म्हणतात की हृदयात कारुण्याची उकळी आहे. ती संधी साधून त्या मोहसर्पाने अगदी मर्मस्थानी दंश केलेला असल्याने त्या विषाला दाह झाला नाही तरच नवल. ही जाणोनी ऐसी प्रौढी जो दृष्टीसवेची विष फेडी तो धावया श्रीहरी गारुडी पातला की. तेव्हा त्या काळसर्पाच्या रूपी मोहास दूर करण्यासाठी साक्षात भगवान श्रीकृष्णरूप गारुडी पुढे झाला. तैसिया पंडुकुमरा व्याकुळा मिरवतसे श्रीकृष्ण जवळा तो कृपावशे अवळीला रक्षील आता. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात की मोहाने ग्रासलेल्या अर्जुनाचे सर्वातोपरी रक्षण आता हा कृष्ण गारुडीच त्याच्या अद्भुत लीलेने सहज करेल. म्हणोनी तो पार्थू मोहफणी ग्रस्तू म्या म्हणितला हा हेतू जाणोनिया. मोह हा जणू मानवी मनास ग्रासणारा एक भयानक सर्प आहे, हे जाणूनच मी इथे हे सर्प, गारुडी असे रूपक केले आहे. मग देखा तेथ फाल्गुनू घेतला असे भ्रांती कवळूनु जैसा घनपटळी भानू आच्छादिजे. ज्याप्रमाणे आकाशातील ढगांनी देदीप्यमान सूर्य झाकोळावा तशी इथे अर्जुनाची करुण अवस्था झाली आहे.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.